हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर मस्त अशा दिवसाची छान सुरुवात झालेली आहे सकाळ सकाळ पूजेपासनं. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि घराघरातल्या सगळ्याच मैत्रिणी हे उपवास करतात. आणि जसं श्रावणमधला म्हणजे जसं वर्षातला श्रावण महिना पवित्र महिना मानला जातो ना, तसा हा एक महिनासुद्धा आपण पवित्र महिना आपल्या इथे मानला जातो. कारण या महिन्यात ना खूप पवित्र याने घरामध्ये म्हणजे असं नॉनव्हेज वगैरे केलं जात नाही आणि सगळ्या ताई मोठ्या भक्तिभावाने हे उपवास हे व्रत करतात. आणि गुरुवारी मस्त घरामध्ये संध्याकाळी धूप दीप अगरबत्तीच्या वासाने घराच्या आजूबाजूचा परिसर, घरच नाही पण घराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी प्रसन्न होऊन जातो. तर आज ना पहिल्या गुरुवारी आपण एक छोटीशी कथा ऐकूयात. ती कुठली की माता वैष्णोदेवीने भैरवनाथाचं सर का कापलं होतं. आता बऱ्याच ताईंना माहिती असेल आणि बऱ्याच ताईंना माहितीसुद्धा नसेल, पण ही जी कहाणी आहे खूप इंटरेस्टिंग आहे आणि छान आहे. तर ऐकला तर नक्कीच तुम्हाला सुद्धा एकदम मस्त वाटेल. तर काय आहे ना, एक ब्राह्मण परिवार होता आणि ब्राह्मण परिवाराने कन्या कन्या ज्या असतात नऊ कन्या, त्यांना जीव घालायचं किंवा प्रसाद द्यायचं ठरवलं होतं. तर नऊ कन्या त्यांनी घरी बोलवल्या. तर त्याच्यामध्येच एक कन्याचं रूप घेऊन वैष्णव माता त्यांच्या घरी आली देवी. तर मग प्रसाद वगैरे जो ब्राह्मण परिवार होता त्यांनी प्रसाद वगैरे दिला थोडाफार, त्यांची गरिबी होती. तर आता ही दिव्यरूपी जी कन्या होती ही वैष्णव माताच होती. तर यांनी ना त्या ब्राह्मण परिवाराला काय म्हटलं की तुम्ही सगळ्या गावाला ना भंडाऱ्याचं आमंत्रण द्या. तर काहीही हिचकिच न करता जो ब्राह्मण परिवारातला तो सदस्य होता त्यांनी सगळ्या गावात भंडाऱ्याचं आमंत्रण दिलं. तर आमंत्रण दिल्याच्या नंतर ही जी दिव्यरूपी कन्या होती वैष्णव माता, हिच्या हातामध्ये एक पात्र होतं आणि हिच्या हातामधल्या पात्राने ती सगळ्यांना जेवण वाढू लागली. खीर पुरी असं काहीतरी जेवण वाढू लागली. तर जे जेवायला सदस्य आले होते त्यामध्ये भैरवनाथ सुद्धा होते. तर भैरवनाथ ना भैरवनाथांनी काय केलं की कन्याला ना, जी वैष्णव माता कन्या रूप घेऊन आली होती, त्यांना मांसाहार आणि मदिरा मागण्याचं म्हणजे त्यांनी इच्छा केली. तर वैष्णव मातांनी त्या कन्यानी त्याच्यावरती साफ नकार दिला की नाही, ब्राह्मण परिवार आहे आणि ब्राह्मण परिवारामध्ये तुम्ही मांसाहार किंवा मदिरा नाही घेऊ शकत. पण भैरवनाथांनी म्हणजे भैरवनाथाला त्या गोष्टीचा राग आला आणि त्या कन्याला त्यांनी पकडायचा प्रयत्न केला. तर कन्या पळत पळत जे वैष्णव माता होती ती पहाडीवरती गेली आणि पहाडीवरती गेल्याच्या नंतर भैरवनाथ सुद्धा तिच्या मागे मागे तिथं पळत गेला. तर तिथं माताच्या रक्षणासाठी हनुमानजी बसलेले होते. हनुमानजी हनुमानजींनी सुद्धा या गोष्टीसाठी त्यांना भरपूर विरोध केला भैरवनाथाला, पण तरीही भैरवनाथांनी ऐकलं नाही. तो राग रागाने नाही का कन्याच्या मागमागच पळायला लागला. तर त्यानंतर ना कन्याने गुफेमध्ये जाऊन तिथं माताचा अवतार म्हणजे धारण केला आणि त्याच्यानंतर तिथंच त्यांनी भैरवनाथाचा वध केला. तर मग आता भैरवनाथाला मुक्ती पाहिजे होती म्हणून भैरवनाथांनी हे सगळं केलं आणि मातेला ना मातेची माफीसुद्धा मागितली. पण आता भैरवनाथाला मुक्ती पाहिजे होती या कारणाने त्यांनी असं केल्यामुळं त्यांनी म्हणजे त्यांच्या शेवटी यांनी आहे ना मातेची माफी वगैरे मागितली. तर मातेने सुद्धा मग त्यांना असं वरदान दिलं की जोपर्यंत तुझं दर्शन होत नाही तोपर्यंत माझं दर्शन होणार नाही, म्हणजे माझं दर्शन केलेला फायदा होणार नाही. तर जे मुंडकं वैष्णोदेवीने त्या कन्येने भैरवनाथाचं कापलं होतं ते आठ किलोमीटरवरती पहाडावरती वरती जाऊन पडलं. तर मग आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल की जोपर्यंत आपण वैष्णोदेवीचं दर्शन घेतो त्याच्यानंतर जोपर्यंत आपण वरती आठ किलोमीटर भैरवनाथाचं दर्शन घेत नाही तोपर्यंत ते दर्शन आपलं सफल होत नाही. आता जे जे वैष्णोदेवीला गेलेले आहेत त्या त्या ताईंना दादांना माहितीच आहे की तिथं वैष्णव माताचं दर्शन केल्याशिवाय आपलं पुढचं दर्शन घडतच नाही असं म्हणतात. तर आपण मोठ्याने जितकं म्हणजे वैष्णव मातेचं दर्शन करतो तिथून पुढं सात ते आठ किलोमीटरवरती पहाडावरती जाऊन आपण भैरवनाथाचं दर्शन सुद्धा आपल्याला घ्यावंच लागतं, नाहीतर आपली वैष्णव मातेची यात्रा सफल होत नाही असं म्हणलेलं आहे. तर ही छोटीशी बा कहाणी अशी शॉर्टकटमध्ये मला तर माहिती आहे आणि मी कधी ऐकलेली आहे, ही लहानपणी ऐकलेली आहे, कारण लग्नाच्या अगोदरच दोनदा वैष्णव मातेचं दर्शन झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर एकदा. त्याच्यामुळे ही छोटेसं शॉर्टकटमध्ये मला माहिती आहे की अशी अशी आहे म्हणून. याच्या पलीकडे पण काही रहस्य किंवा काही कहाणीमध्ये हे असू शकतं, पण मला जितकं माहिती आहे तितकं मी या व्हिडिओद्वारे शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जे जम्मू काश्मीर आहे वैष्णोदेवीचे तिथं भरपूर चेंजमेंट झालेलं आहे. पहिलं कसं नॅचरल होतं, लहानपणी मी जेव्हा ज्यावेळेस गेलते ना गुफेमध्ये पाणी वगैरे बिलकुल नॅचरलिटी होती, काहीही तिथं म्हणजे मॅनमेड किंवा हँडमेड अशा पद्धतीचं काहीही नव्हतं, जसं नॅचरल आहे तसंच होतं. पण आता तिथं भरपूर चेंजमेंट झालेलं आहे, तर जसं की म्हणजे खूप बदल केलेले आहे त्यांनी. आणि जसं की मला आठवतं ते पहिलंच खूप छान वाटत होतं जे पण होतं पाहायला, आणि निसर्गाचं जे पण होतं ना नैसर्गिकरित्या बनलेलं तेच पाहायला म्हणजे चांगलं वाटत होतं आणि एक प्रसन्न वाटत होतं. आता पण इतका बदल झालेला आहे ना तिथं, म्हणजे खूप सारा बदल झाला आहे आणि तो बदल पाहायला म्हणजे इतकं काही हे होत म्हणजे जसं पहिलं होतं ना तसं काहीच राहिलेलं नाही, मला हेच म्हणायचं आहे. तर चला, छान अशी सकाळ सकाळ पूजेची तयारी झाली. मस्त असं पाण्यामध्ये मीठ टाकून पोछा मारायचा. आज खडे मीठ टाकून तर पोछा मारायचं काम झालंच पाहिजे घरामध्ये. जी पण घरातली निगेटिव्हिटी असती खडे मिठाने ती जाती. खडे मीठ नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल, पण शक्यतो खडे मिठाचाच वापर केला तरी चालेल. खडे मिठाचाच म्हणजे शक्यतो वापरतात पोछा मारायला. चला, मार्केटमध्ये खारकी बोरं यायला लागलेले आहेत. आता बोरं तर आमच्या जंगल विलामध्ये झाडं आहेत आणि छोटे मोठे जे रानमेवा आहे तो तर सगळीकडे आहेच आहे.
येता जाता खाते पोरं तशी आहेत.
पण आता बाजारात दिसले तर मग स्वाती आणि मी काल गेलो होतो पूजेचं सामान आणायला, तर घेऊन आलो होतो. मुलं काय करतात, येता जाता येता जाता तोंडात तशीच घालतात. मग धुवून एकदा डायनिंग टेबलवरती ठेवलं की येता जाता सगळे मूठभर घेतात आणि फिरता फिरता खातात. त्याच्यामुळं बोरं झालं. हे छोट्या छोट्या अशा वस्तू धुवून ठेवले ठेवणं गरजेचं असतं. बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं, फ्रीजमधून काढून घेतलं तरी चालतं, पण हे असंच खाण्यापेक्षा मग बाकीचे कसं धुवायचा कंटाळा करतात घरात सगळे. आणि आज सकाळ सकाळ मस्त असे सीताफळ झाडाचे तोडून आणलेले आहेत. तर म्हणलं चला सीताफळची एक स्पेशल होऊन जाऊ द्यात, कारण सीताफळाने मान्य आहे की सर्दी होती थोडी, नाही असं नाही बरं का, पण आता आहे आपल्या इथं आणि घरचं आहे तर मग त्याचा एन्जॉय का नाही घ्यायचा. खूप गोड आहे ते सीताफळं, गोल्डन सीताफळ याला म्हटलं जातं. आणि ह्यांना तर सीताफळाचा शेक फार आवडतो. रात्रीच थोडंसं ह्यांनी ड्रायफ्रूट वगैरे सगळं शॉपिंग केली होती मार्केटमधनं. आता थंडीमध्ये कसं हे मूग, हरभरे, थोडंसं दोन तीन बदाम, अक्रोड, पुन्हा किशमिश आणि शेंगदाणे हे सगळं असं मूठमूठभर भिजायला घातलं की त्याचा ब्रेकफास्ट खाल्लेला चांगला असतो, मुलांसाठी तर चांगलाच असतो. स्पेशली आता आर्यनला म्हणजे हे सगळं देत असते मी सकाळ सकाळ भिजवून थोडं थोडं. तर म्हणजे मुलांनाच नाही मोठ्या माणसांनी सुद्धा हे भिजवून थोडंसं खाल्लं ना सकाळ सकाळ थंडीमध्ये त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. तर चला आज मस्त अशी स्टफ फ्राय भेंडी बनवायचं काम चाललेलं आहे. सकाळ सकाळ रोजच पंचायत पडती भाजी काय बनवावी, तर पातळ भाजीमध्ये ना आज आहे ना मुगाचं मेदगं. आता थंडीमध्ये कडधान्य खायला ना छान लागतात, थोडेसे झणझणीत आणि तिखट. आता कसं भाज्यांचा सीझन आहे आणि थंडीमध्ये ग्रीन व्हेजिटेबल्स फार स्वस्त असतात आणि फ्रेश पण असतात, येतात पण चांगले, विदाऊट म्हणजे त्याच्यावरती रोग वगैरे पडलेला नसतो. तर खरं तर ना हिरव्या भाज्यांचा थंडीमध्ये एन्जॉय घेतला पाहिजे. वजन कमी करण्यासाठी सुद्धा ना थंडीमध्ये ना खूप पटपट म्हणजे असं हे बघा, थंडीमध्ये खाणं भरपूर आपल्याच्याने भूक भरपूर लागते, आपण खातो भरपूर, पण हिरव्या भाज्यांनी जितकं पटपट वजन कमी होतं ना, बऱ्याच अशा भाज्या आहेत की त्याने आपण वजन कमी करू शकतो आणि त्या थंडीतच आपल्याला अवेलेबल्स होतात. तर चला मस्त अशी स्टफ भेंडी आज मी बनवते. तर भेंडी अशी कट करून घेतलेली आहे, मधनं त्याला एक एक चिरा देऊन घेतलेला आहे. इथं मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला, लाल तिखट, हळद घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि इथं थोडासा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे मी.
याच्यामध्ये सगळ्यामध्ये ना मी सगळे हे कोरडे मसाले मिठासहित एकत्र करून घेते. आता काय करणार आहे की हा सगळा कूट आहे ना, थोडीशी कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकते. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर सगळा कूट भेंडीमध्ये मध्ये स्टफ करून घेते. आवडल्यास याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो पण खूप छोटं छोटं कापावं लागतं, ते सुद्धा टाकलं तरी चालेल. छान होती या पद्धतीची भेंडी. ज्याला भेंडी खायला आवडते एकदा नक्की ट्राय करून पहा. भेंडी खाल्लेली चांगली असते, लहान मुलांना शक्यतो दिलेली, हाडांमधला लवचिकपणा वाढतो भेंडीने. तर अगदी वर्षाच्या दीड वर्षाच्या बाळापासून सुद्धा मिठाची भेंडी फक्त तेलामध्ये तुपामध्ये फ्राय करून दिली तर ती चांगलीच. आमच्या आर्यनला आणि रुद्रला भेंडी फ्राय फक्त खूप आवडते, म्हणजे फक्त मिठाची भेंडी, त्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला वरनं टिफिनसाठी एकदम, म्हणजे कितीही द्या, हप्त्यातनं दोन दिवस द्या, तीन दिवस द्या, खूप आवडीने खातो. आर्यन तर खूप आवडीने खातो लहानपणापासून भेंडी. तर सगळी भेंडीमध्ये मस्त असं स्टफिंग करून ठेवले. लसूण छोटा छोटा कट करून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकला आहे. थोडेसे जिरे टाकलेले आहेत फ्राय पॅनमध्ये बी. आणि याच्यामध्येच आता भेंडी बनवून घेणार आहे, कारण कढईपेक्षा ना याच्यामध्ये छान होती. सगळी प्रत्येक भेंडी सगळीकडे अशी पांगून टाकली की भेंडीचा प्रत्येक साईड व्यवस्थित अशी शेक म्हणजे त्याला शेक बसतो आणि ती फ्राय होती. कढईमध्ये सहजासहजी ना इतकी व्यवस्थित होत नाही, चिकट पण होती. आणि मेन मीन्स काय आहे की एकावरती एक राहिल्याने ना ती व्यवस्थित आपली फ्राय होत नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस पण बनवायची असते स्टफ भेंडी त्यावेळेस हा पॅनच वापरत असतो आम्ही व्यवस्थित, जेणेकरून ती सगळीकडे पांगल्या जाते. आणि मोठ्या गॅसवरतीच ही भेंडी मी स्टफ फ्राय करून घेत असते, जेणेकरून काय होतं की ती चिकट होत नाही. छोटा गॅस जर ठेवला तर म्हणजे अगोदर एक दोन ते तीन मिनटं मोठाच गॅ गॅस ठेवून करत असते, नंतर छोटा गॅस करते. तर आता याला काय केलं आहे मी, एक तीन ते चार मिनटं याला झाकून ठेवणार आहे. तर एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर पहा मोठ्या गॅसवरती मी याला सॉटे करून घेते, जेणेकरून छान असे भाजण. आवडल्यास नाही याला तुम्ही शेवटी थोडासा चिमूटभर मॅगी मसाला पण टाकू शकता. भेंडीमध्ये ना मॅगी मसाल्याचा फ्लेवर फार छान लागतो. अजिबात भेंडी चिकट झालेली नाही, मी लिंबू वगैरे पण पिळलं नाही. सगळ्यात शेवटी पहा एक मोठा टोमॅटो छोटा छोटा कट करून मी टाकलाय, म्हणजे अर्धी भेंडी कुक झाल्याच्या नंतर. आणि पुन्हा मी हे झाकून ठेवत आहे. आता पुन्हा एक तीन ते चार मिनिटांनी पहा मस्त अशी भेंडी तयार झालेली आहे. त्याच्यामध्येच अशी व्यवस्थित हलवून घेतली मी. पुन्हा दोन ते तीन मिनिटं ठेवून छान अशी स्टफ भेंडी इथं रेडी झालेली आहे. टिफिनमध्ये वगैरे आपण मुलांना देऊ शकतो. उरलेला मसाला मी याच्यामध्ये ॲड करते आता. आवडल्यास ॲड करायचा, नाही तर एक्स्ट्रा ठेवून दिला तरी चालेल, पण आवडतो याच्यामध्ये शक्यतो शेंगदाण्याचा कूट. कुणाकोणाला नसेल पण आवडत जास्त क्वांटिटीमध्ये तर नाही टाकला तरी चालेल, पण आमच्या इथं आवडतो. जे भेंडी खात नाहीत ते शेंगदाण्याचा कूट साईडला करून खातात, हे एक त्याच्यामध्ये छान असं बेनिफिट आहे. आणि जे फक्त शेंगदाण्याचा कूटच खातात ते भेंडी खात नाही, जे भेंडीच खातात ते शेंगदाण्याचा कूट खात नाही. त्याच्यामुळं काय होतं की कूट साईडला जरी काढला तो तरी तो सुद्धा संपतो आणि ज्याला भेंडी आवडते ती भेंडी निवडून निवडून खातात, त्याचा असा फायदा आहे. चला सीताफळाचा सगळा पल्क काढून झालाय आणि मस्त असा आज सीताफळाचा शेक बनवूयात म्हणलं, कारण सीताफळाचा शेक ह्यांच्या आवडीचा आहे. थोडंसं दूध टाकते, थोडीशी साखर टाकते. आता व्हॅनिला आईस्क्रीम जर याच्यामध्ये टाकली ना तर खरंच खूप छान असा फ्लेवर येतो, पण नव्हती आणि आता थंडी पण आहे म्हणून मग म्हटलं चला असू द्या, असंच बनवते. सिंपल दुधामध्ये सीताफळ टाकून शेक बनवलंय, छान लागतं असं पण. पण सीताफळची आईस्क्रीम झालं, शेक झाला, आईस्क्रीम टाकून जर बनवली तर मस्तच लागतं व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली पहा. आणि सगळ्यात प्रथम मार्गशीर्ष महिन्याच्या सगळ्या ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा आहे पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर तेच सकाळपासून तीच तयारी चाललेली आहे. आणि जरा आता नऊच्या पुढं जसं पावणे नऊला ध्रुव गेला की त्याच्यानंतर खरी तयारी सुरू आता सुरू होणार आहे. कारण की काय होतं की सकाळ सकाळ मुलांचं जोपर्यंत आवरत नाही ना तोपर्यंत दुसरं काही काम सुचतच नाही. आर्यन रुद्र जरा लवकर जातात, सात वाजताच जातात ते, पावणे सातला सॉरी. आणि ध्रुव जरा साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान जातो. मग जोपर्यंत पोरं जात नाहीत तोपर्यंत काहीच करता येत नाही. मग म्हटलं चला आता फळांची पानं न्यायला आले. म्हटलं आता दरवेळेस कसं की सगळीकडं शोधत बसावे लागायची, याच्या इथं पेरूचं, दुसऱ्यांच्या इथं केळीचं, कुठं काय सीताफळाचं असं सापडावं लागायचं. पण ह्या वर्षी आपल्या जंगल विलामध्ये सगळ्या प्रकारची झाडं आहेत, त्याच्यामुळे कुठं जायची जरूरतच नाही पडले. तर म्हटलं चला आता स्टार्ट करूयात पूजा मांडणीला. सकाळ सकाळ पूजा झाली ना तर अगदी फ्रेश वाटतं. तर आज गुरुवार आहे आणि त्यातली त्यात मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार म्हटल्यानंतर आज टाईम म्हणजे बराच वेळ लागणार आहे पूजेला, कारण देवघरातले पण सगळे देव स्वच्छ करायचे, त्याच्यानंतर ही पण पूजा. आणि म्हटलं चला मग पटपट आवरून घ्यावा. तसं रात्री ताईची आणि दाजींच्या ॲनिव्हर्सरीमुळे जरा रात्री एक दीड झाला आम्हाला घरी यायला आल्या यायला उशीर झाला भरपूर. छान सेलिब्रेशन झालं, सगळ्यांनी फुल एन्जॉय घेतला आणि तुम्ही सर्वांनी पण शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते मी आणि ताई ताईकडून सुद्धा. तर चला आता पटपट मी झाडांची सगळी पानं घेऊ घेऊन जाते. लंगडा आंबा आहे आमचा. हवा भरपूर सुटते, काय सकाळ सकाळ वातावरणच ऊन लेट पडतं पण हवा जास्त सुटती सगळी. त्याच्यानंतर डाळिंब, हे पियर्स, पियर्सचं पान आहे पहा.
तर पहा ना मैत्रिणींनो, अजून तर देवी आईचा साज शृंगार करायचा आहे. फक्त गळ्यामध्ये एक हारच घातला आहे आणि हातामध्ये बांगड्या आणि पायात तोडे. तर इतकं सुंदर रूप खुलून आलंय. अजून तर चेहरासुद्धा लावायचा आहे देवीचा आणि देवीचा सगळाच शृंगार करायचा राहिला आहे, पण थोडंसं काहीतरी घातलंय ना तरी पण किती सुंदर दिसायला लागलंय. आणि आणखी सगळा सगळा साज शृंगार झाल्याच्या नंतर तर विचार करा किती छान दिसणार आहे. तर ॲक्च्युली ही जी आहे ना ही बॉडी आम्ही खूप दिवसाची शोधत होतो, म्हणजे मागच्या वर्षी पण पाहिली होती, पण मनावाचे कलर राहिलेले नव्हते आणि खूप छोटी साईज होती. मग ती इतकी छोटी साईज घेतल्याच्या नंतर ना काय होतं की साज शृंगारसुद्धा करता येत नाही. गौरी गणपतीच्या वेळेस पण पाहिलं होतं आम्ही, त्यावेळेस पण म्हणा असं मिळालं नाही. आणि फायनली लकीली आम्हाला त्या दिवशी मिळाली एका दुकानामध्ये, एकच होती ती पण, आणि ती पण लकीली आम्हाला मिळाली. कुठलीही गोष्ट आपण मन लावून जर शोधली ना तर ती आपल्याला मिळतेच मिळते. आता ऑनलाईन तर एक ताई म्हटल्या की ताई ऑनलाईन भरपूर होत्या, पण त्यावेळेस आम्ही ऑनलाईन सर्च केलंच नाही, आम्हाला वाटलं ऑनलाईन नाही मिळणार. तर चला चला असं मिळाली. आणि सगळ्या झाडांच्या पानं म्हणजे पाच झाडांच्या पानं याला लागतात, पाच झाडांची पानं ती आणून याच्यामध्ये आता ठेवायचं काम चाललेलं आहे. आणि हे जे सगळे दागिने आहेत ना हे गौरींचे आहेत. गौरी गणपतीच्या वेळेस जे आता आपल्या कंटिन्यू व्हिडिओ पाहतात त्यांना माहितीच आहे, त्यावेळेस आम्ही आणले होते. तर आता हेच आम्ही असं म्हणजे दरवर्षी तेच गौरींचे दागिने आम्ही असे वापरतो देवी आईला. छान असा मस्त देवी आईचा साज शृंगार करून झालेला आहे, अगदी रूप खुलून आले. सगळी तयारी अगोदरच करून ठेवली होती, फक्त रांगोळी नाही काढली. काय होतं रांगोळी अगोदर जर काढली ना तर ती पुसून जाते. अष्टदळ कमळ अगोदरच काढून घेतलं होतं आणि त्याच्यावरती आता देवी आईला स्थापित करत आहोत. घरात मस्त असं सगळीकडं वातावरण प्रसन्न झालेलं आहे धूप दीप अगरबत्तीच्या वासाने. आणि आता दर गुरुवारी असंच मस्त मनमोहक वातावरण घरामध्ये राहणार आहे, संध्याकाळी सुद्धा आणि सकाळ सकाळ सुद्धा. छान असा समय वगैरे पेटून घेतलेला आहे. रांगोळी अगोदर काढत नाही शक्यतो, रांगोळी सगळ्याजण अगोदरच काढतात, पण काय होतं की बाकीची तयारी करूच तरी ना रांगोळी आपण इतकी मेहनतीने काढतो आणि मग ती पुसली की चांगली वाटत नाही. तर मग रांगोळी सगळ्यात शेवटी आम्ही काढत असतो, उंबरठ्यातली वगैरे काढून घेतो अगोदर आणि फक्त मंदिरापुढचीच किंवा मग अशी काही पूजेपुढचीच रांगोळी ठेवत असतो साईडला. तर त्या दिवशी हा रांगोळीचा साचा सुद्धा आणला होता. तर तो का काय होतं की पूजेपाशी रांगोळी काढली ना, पाया वगैरे पडायला गेलं किंवा मुलं घरात असली की ते काय करतात, सांडून टाकतात. आणि दुसरा मेन एक फायदा काय आहे की हा जो साचा वापरण्याचं कारण, जर एक कलर आपण याच्यामध्ये भरून रांगोळी काढली ना ती परत आपल्याला यूजसुद्धा होते, आपल्याला भरूनसुद्धा ठेवता येते ती. तो एक म्हणजे छान असं बेनिफिट आहे आपल्याला, म्हणजे कलर्स वगैरे परत पुन्हा आपण बार बार वापरू शकतो याच्यामध्ये जर काढलं तर. आणि त्याच्यासाठी स्पेशल तोच एक त्याचा चांगला फायदा आहे. बाकी दिसते पण छान, ज्यांना रांगोळी वगैरे काढायला जास्त जमत नाही किंवा मग गडबडीचं काम आहे, धावपळ असती, ऑफिसला जाणाऱ्या ताई वगैरे, तर त्यांच्यासाठी फक्त छान असा ऑप्शन आहे, पटकन त्याच्यामध्ये कलर भरून मोकळं व्हायचं.
मस्त अशी रांगोळी दिसायला पण छान दिसते आणि एक सुंदर पण वाटतं की चला आपण हे कलर परत पुन्हा रियूज सुद्धा करू शकतो, छान वाटतं. तर आता भरल्याच्या नंतर असं वाटत पण नाहीये की हे असा काही असा प्रकारचा मोल्ड वगैरे असेल, साचा असेल, इतकं छान असं दिसतंय हे फुलांनी, धूप दीप अगरबत्तींनी. आता कुठलीही पूजा बघा, थोडीशी आपण त्याच्यामध्ये मन लावून डेकोरेशन केलं ना की त्या पूजेला आणखी चार चांद लागतात आणि ते दिसायला सुद्धा छान दिसते. तर मग आता हे ना ॲनिव्हर्सरीच्या दिवशी जे बुके आलेले होते त्याचे फ्लावर्स होते, आता ते वेस्टच जाणार होते, फेकूनच दिले असते त्याला. तर कालच रात्री ॲनिव्हर्सरी झाली, ते जपून ठेवलेले होते, तर मग तेच थोडेसे इथं वापर केला डेकोरेशन करायला.
तर बघा छान अशा देवीची पूजा झाली आहे. पूजा झाल्याच्या नंतर जेव्हापासून स्टार्टिंगला जशी पूजा मांडायला लागली त्याच दिव त्याच वेळेस मी धूप आणि अगरबत्ती म्हणजे लावून दिली होती. तर सगळ्या घरामध्ये धूप दीपांचा म्हणजे वास दरवळलाय. तर इतकं प्रसन्न वातावरण झालंय का विचारायलाच नको. तर असं वाटतं इथून उठावाच नाही, इतकं देवीचं देवी आईचं रूप पहा किती सुंदर फुलून आलंय. आणि जे की मी बऱ्याच दिवसाची म्हणजे हे काय म्हणतात ना बॉडीची मी वाट पाहत होते ती पण मला मिळाली. आणि लावल्याच्या नंतर बघा किती सुंदर दिसायला लागलेली आहे पूजा आणि देवी आईचं रूप पण किती सुंदर दिसायला लागले. त्यातली त्यात पहा म्हणजे सगळ्याच काही गोष्टी, उंबरठ्याचं लेपन झालं, तुळशीची पूजा झाली, त्याच्यानंतर देवांची व्यवस्थित पूजा झाली. सगळ्यात अगोदर तर देवांची पूजा करून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला असं वाटायला लागले की नक्कीच असं सगळं केल्याच्या नंतर महालक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होईल. कारण की ती पूजा घरातली पूजा झाल्याच्या नंतर ही पूजा करूसपर्यंत मी पाहिलंय की दिव्यामध्ये फूल तयार झाले डायरेक्ट. मग फूल तयार झाले याचा अर्थ असा होतो की देवापर्यंत आपली सेवा पोहोचली असं. तर मला खूप आनंद झालाय. असं सगळ्यांनाच असं वातावरण घरातलं एवढं प्रसन्न झालं ना तर हॉलमधून उठूच वाटाना, कारण देवाच्या इथं हॉलमध्येच मी पूजा मांडलेली आहे. तर पहा किती सुंदर एकदम मनमोहक वातावरण वातावरण झालेलं आहे पहा. आणि फुल पण दाखवते तुम्हाला. तर हे पहा दिव्यामध्ये फुल तयार झालेले आहे पहा. आता हे वेगवेगळ्या फुलांचे वेगवेगळे संकेत असतात, ते काही सांगता येत नाही, पण झाले तयार. या शुभ असतं फक्त मला एवढं माहिती आहे. आणि बघा देवीचं पूर्ण रूप पहा किती सुंदर दिसतंय देवी आईचं. तर आमचे गौरी पूजनाचे जे दागिने होते तेच घातले होते. त्याच्यानंतर हे तोडे वगैरे बांगड्या हे सगळं काही तर सुंदर दिसायला लागले सगळं. तर आजचं जे पण म्हणजे आहे श्रीयंत्र वगैरे देवीचं जे ते ते सगळं म्हणजे सगळ्या याची पूजा केली. आणि घरातली पूजा झाली तरी सुद्धा मी परत म्हणजे तुळशी पुढं परत दिवा अगरबत्ती सगळं लावून दिलंय. आणि सगळीकडे मी परत दाखवते तुम्हाला कसं दिसतंय सगळं वातावरण. तर हे पहा हा उंबरठा आणि लगेच समोरच एंट्री केल्या केल्या पूजा दिसते. आज वातावरण खूप मस्त झालंय सगळ्या घरामधलं. त्याच्यानंतर इकडे लगेच परत ऊन पडलंय, पण मी परत परत हे लावून दिले धूप आणि ते लावून दिले, कारण म्हणलं चला परत एकदा धूप आणि अगरबत्ती द्यायला का पूजा झाली सारखी वाटती. डबल लावून दिले तर मस्त वाटायला लागले सगळं वातावरण. चिवताई बघा आमच्या, चिवताई काय घरातून जातच नाही आमच्या. चिवताई किती त्यांना हाकला, किती त्यांचे घरटे मोडा, तरी पण चिवताई ते आता त्या येतातच परत वरून त्यांचे पिल्ल घेऊन येतात. <laughs> गेली उडून.
तर पूजा ना सकाळ सकाळच मांडली होती आणि सकाळीच मांडत असतो आम्ही दरवर्षी. सकाळी मांडून एक छोटंसं म्हणजे आरती वगैरे करतो आणि संध्याकाळी मग कथा वगैरे वाचून पुन्हा आरती होती दिवाबत्तीच्या वेळेस. आता कुणी कुणी संध्याकाळी पण डायरेक्ट मांडून आरती वगैरे करत असतील, पण अगोदरपासून आहे ना आम्ही सकाळी मांडणं व्यवस्थित सगळं रांगोळ्या वगैरे सगळ्या बाहेर काढणं आणि संध्याकाळी फक्त जी कथा वाचून त्याची आरती वगैरे करून जे काही प्रसाद वगैरे नैवेद्यासाठी करतो ते होतं. तर चला मैत्रिणींनो, गुरुवार स्पेशल आज आमची पूजेचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.